नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा लाडक्या चॅनल Learn with Bhagwatमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण सराव संच पूर्ण करत आहोत बघा, आणि जे बाकीचे सराव संच आहेत त्याच्या मागचे त्याची लिंक मी तुम्हाला इथं बघा आय बटनमध्ये देतो. ठीक आहे, चला सुरुवात करूया. हा जो सराव संच हा आहे आपला चोवीसवा सराव संच आहे आणि त्यामध्ये पहिला प्रश्न तुम्हाला इथं वरती दिसत असेल बघा. प्रश्न असा आहे, पंचेचाळीस आणि तीस याचा मसावी काढायचा आहे आपल्याला. मग सर्वात अगोदर आता मी डायरेक्टली पंचेचाळीसचे विभाजक, तीसचे विभाजक, पूर्ण संख्यांचे विभाजक मी लिहून घेतलेले आहे. का बरं? कारण की आपला वेळ वाया जाऊ नये, कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल. जेव्हा मी एक एक जर विभाजक लिहायला जर लागलो तर व्हिडिओ हा खूप मोठा होऊन जाईल, त्यामुळे ठीक आहे. मग बघा, पंचेचाळीस विभाजक मी लिहिलेले आहेत पूर्ण आणि तीसचे पूर्ण लिहिलेले आहेत. मसावी याचा अर्थ काय होतो? महत्तम सामायिक विभाजक, म्हणजे सामायिक विभाजक असतो त्यामधला जो मोठ्यात मोठा जो विभाज विभाजक असतो त्याला म्हणतो आपण मसावी. म्हणून ह्या पंचेचाळीस आणि तीस या दोन संख्यांचा जो मसावी आहे, महत्तम मोठ्यात मोठा जो विभाजक आहे तो काय आहे? पंधरा. म्हणून या दोन संख्यांचा जो मसावी आहे तो किती आहे? पंधरा. त्यानंतर सोळा आणि अठ्ठेचाळीस या संख्यांचा जो मसावी आहे तो किती आहे? सोळा. बघा इथं सोळा आणि सोळा काय आहेत? मोठ्यात मोठा सामायिक विभाजक आहे. त्यानंतर इथं बघा आता एकोणचाळीस आणि पंचवीस यामध्ये फक्त एकच हा सामायिक विभाजक आहे, म्हणून हा एक. त्यानंतर एकोणपन्नास आणि छप्पनमध्ये बघा तुम्ही सात हा सर्वात मोठा सामायिक विभाजक आहे, बघा इथं सात आणि सात. त्यानंतर एकशे वीस आणि एकशे चौवेचाळीसमध्ये मोठ्यात मोठा सामायिक विभाजक जो आहे तर तो आहे चोवीस. इथं बघा हा इथं आणि याच्यामध्ये हा इथं. त्यानंतर एक्क्याऐंशी आणि नव्याण्णव याच्यामध्ये बघा मोठ्यात मोठा सामायिक विभाजक जो आहे तो नऊ आहे आणि चोवीस आणि छत्तीसमध्ये मोठ्यात मोठा सामायिक विभाजक जो आहे तो बारा आहे, बघा इथे आणि इथे. त्यानंतर पंचवीस आणि पंच्याहत्तरमध्ये सर्वात मोठा सामायिक विभाजक जो आहे तो आहे पंचवीस, हे बघा इथे आणि इथे. ठीक आहे, उर्वरित जे दोन संख्यांचे जे मसावी आहे ते तुम्ही करायचे. तर दुसरा प्रश्न आपल्याला बघायचा आहे, त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो मी बुक माझ्याजवळ घेतलेलं आहे, कारण की त्यामधले प्रश्न खूप मोठे मोठे आहेत आणि ते लिहिण्यासाठी खूप वेळ वाया जातो. त्याकरिता मी काय केलं आहे, प्रश्न मी तुम्हाला स्क्रीनवरती कुठे मी तुम्हाला प्रश्न पेस्ट करून देईल, तो तुम्ही प्रश्न बघू शकता आणि मी तर डायरेक्टली उत्तर लिहितो बुकमध्ये क्वेश्चन बघून. ठीक आहे, तर चला बघूया. दुसरा प्रश्न असा आहे की अठरा मीटर लांब व पंधरा मीटर रुंद जमिनीच्या तुकड्यात भाजीपाला लावण्यासाठी मोठ्यात मोठ्या आकारांचे चौरस आकृती सारखे वाफे तयार करायचे झाल्यास प्रत्येक वाफा जास्तीत जास्त किती मीटर लांबीचा असावा असं आपल्याला विचारले. विद्यार्थी मित्रांनो, इथे तुम्हाला मसावीच काढायचं आहे आपल्याला. जेव्हा आपण त्या अठरा मीटर आणि पंधरा मीटरचं जेव्हा आपण मसावी काढू तेव्हा आपल्याला समजेल की जास्तीत जास्त मीटर किती लांब लांबीचा आपला वाफा तयार करावा लागेल. बघूया. तर बघा अठरा आणि पंधरा, आपण काय करूया, सर्वात अगोदर अठराचे आणि पंधराचे विभाजक लिहूया. तर अठराचे विभाजक काय होणार, एक, दोन, तीन, सहा, नऊ आणि अठरा. पंधराचे काय होणार, एक, तीन, पाच आणि पंधरा. तर यामध्ये बघा सर्वात मोठा तुम्हाला सामायिक विभाजक कुठला दिसतोय, तर तो दिसतोय आपल्याला बघा इथं तीन आणि इथं पण आपल्याला काय दिसतोय, तीन दिसतोय. ठीक आहे, म्हणून याचा मसावी किती आलेला आहे, तीन. म्हणजेच प्रत्येक वाफा जास्तीत जास्त किती मीटर लांबीचा असावा, तर तो जास्तीत जास्त तीन मीटर लांबीचा असावा प्रत्येक वाफा. ठीक आहे, ओके. समोरचा प्रश्न, तीन मीटर आणि बारा मीटर लांबीच्या प्रत्येक दोरखंडांचे सारख्या लांबीचे तुकडे करायचे आहेत, तर अशा प्रत्येक तुकड्याची लांबी जास्तीत जास्त किती मीटर असावी, आठ आणि बारा मीटर लांबीची. तर बघूया, आठ आणि बाराचा आपल्याला मसावी काढावा लागेल. आठचे विभाजक लिहूया अगोदर, एक, दोन, चार आणि आठ. त्यानंतर बाराचे विभाजक एक, दोन, तीन, चार, सहा आणि बारा. मोठ्यात मोठा बघा कोण दिसतोय तुम्हाला इथं, इथं दिसतोय चार आणि इथं दिसतोय चार. म्हणजे सामायिक विभाजक कुठला याच्यामध्ये, मोठ्यात मोठा कुठला आहे, चार. म्हणजे आपलं उत्तर काय असणार, चार. तर प्रत्येक तुकड्याची लांबी जास्तीत जास्त किती मीटर असावी मग, तर चार मीटर असावी. ओके, समोरचा बघूया. चौथं चौथं उदाहरण असं आहे, चंद्रपूरमधील ताडोबा व्याघ्र प्रकल्प पाहण्यासाठी सहावी व सातवीच्या वर्गातील अनुक्रमे एकशे चाळीस व एकशे शहाण्णव विद्यार्थी सहलीसाठी गेले आणि प्रत्येक इयत्तेतील विद्यार्थ्यांचे समान संख्येचे गट करायचे आहेत. प्रत्येक गटाला माहिती देण्यासाठी एक मार्गदर्शक त्याची फी देऊन मिळतो आणि जास्तीत जास्त किती विद्यार्थी प्रत्येक गटात असू शकतील आणि प्रत्येक गटात जास्तीत जास्त विद्यार्थी घ्यायचे कारण काय असेल, असा प्रश्न आहे बघा. आता इथे आपल्याला एकशे चाळीस आणि एकशे शहाण्णव या दोघांचे काय करायचे तर मसावी काढायचं आहे. तर एकशे एकशे चाळीस आणि एकशे शहाण्णव आता यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, जर आपण एकशे चाळीसचे जर विभाजक पाडायला गेलो तर ते खूप सारे विभाजक पडतील आणि एवढा वेळ आप-, आपल्याकडं नाही आहे. त्याच्यामुळे आपण काय करूया, एकशे चाळीस आणि एकशे शहाण्णव याचा आपण तुम्हाला अवयव पद्धत माहिती असेल बघा, अवयव पद्धतीने आपण त्याचा काय काढूया, मसावी काढूया. तर बघा दोन्ही भाग देऊया, बे साती होईल चौदा, बे शून्य शून्य, बे नाम अठरा होईल आणि बे आठी सोळा. त्यानंतर दोन्ही भाग जाईल बघा, शून्य आणि आठ आहे तर बेत्रिक सहा आणि बे पंचे दहा, इथं बघा बेचोक आठ आणि बेनाम अठरा. त्यानंतर पस्तीस आणि एकोणपन्नास सातच्या पाड्यात असतात, साता पाचा पस्तीस आणि साती साती एकोणपन्नास, पाच आणि सात वेगवेगळ्या संख्या आलेल्या आहे, म्हणजे आपला मसावी काय असणार, बे दोन्ही चार आणि चार साता अठ्ठावीस, म्हणजेच अठ्ठावीस हा असणार आपला मसावी. याचा अर्थ याचा अर्थ असा की जास्तीत जास्त किती विद्यार्थी प्रत्येक गटात असू शकतील, तर जास्तीत जास्त अठ्ठावीस विद्यार्थी प्रत्येक गटामध्ये असू शकतील. आणि त्यानंतर एक प्रश्न विचारलेला आहे की प्रत्येक गटामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी घ्यायचे कारण काय असेल, तर त्याचं कारण असं आहे की प्रत्येक गटामध्ये जर आपण अठ्ठावीस अठ्ठावीस जर विद्यार्थी घेतले तर प्रत्येक विद्यार्थी हे प्रत्येक गटामध्ये काय होतील, समान बसतील, त्याच्यामुळे. ठीक आहे, चला नेक्स्ट बघूया. पुढचा प्रश्न असा आहे, तुमसर येथील तांदूळ संशोधन केंद्रात बासमती जातीचे दोन हजार सहाशे दहा किलोग्रॅम व इंद्रायणी जातीचे एक हजार नऊशे ऐंशी किलोग्रॅम तांदूळ बियाणे आहे आणि त्यांच्या जास्तीत जास्त वजनाच्या सारख्या पिशव्या विक्रीसाठी तयार करायच्या आहेत, तर प्रत्येक पिशवीचे वजन किती असेल आणि प्रत्येक जातीच्या तांदळाची किती पिशव्या तयार होतील असा प्रश्न आहे. आता येथे पण दोन हजार सहाशे दहा आणि एक हजार नऊशे ऐंशी, दोन हजार सहाशे दहा आणि एक हजार नऊशे ऐंशी या दोघांचा पण आपल्याला मसावी काढावा लागेल. तर मसावी काढण्यासाठी पुन्हा आपण काय करूया, अवयव पद्धत वापरूया. दोन हजार सहाशे दहा आणि एक हजार नऊशे ऐंशी दोन्ही भाग देऊया. बे एक बे, बेत्रिक सहा, लहान संख्या आलेली आहे तर शून्य घ्यावा लागेल आणि बे पंचे दहा, इथं होईल बेनाम अठरा होईल, पुन्हा बेनाम अठरा होईल आणि शून्याशी शून्य, बे शून्य शून्य, पाच आणि शून्य, शेवटी बघा पाच आणि शून्य म्हणजे पाचने भाग जाणार, तर पाच दुने दहा, इथं तीन आणि शून्य उरलेला आहे, पाच सक तीस आणि पाच एक पाच, इथं पाच एक पाच, चार उरणार तर पाच नाम पंचेचाळीस, पंचेचाळीस जर झाले तर चार पुन्हा उरणार तर पाच आठ चाळीस. त्यानंतर शेवटी एक आणि आठ आहेत आणि सहा आणि एक सात आणि दोन नऊ, नऊ आणि एक दहा आणि अठरा, म्हणजे तीनने भाग जाईल. तीनची कसोटी वापरून बघा तर तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस होणार, दोन उरलेले तीन सता एकवीस, इथं तीन पाचशे पंधरा, तीन सक अठरा आणि पुन्हा तीन सक अठरा. चला त्यानंतर सत्याऐंशी आणि सहासष्ट उरलेले आहेत. तर सात आणि सात चौदा आणि एक पंधरा, सहा आणि सहा आणि बारा, म्हणजे तीनने पुन्हा भाग जाईल. तीन दोन्ही सहा, तीन नाम सत्तावीस होईल, तीन दोन्ही सहा आणि तीन दोन्ही सहा, एकोणतीस आणि बावीस. तर याला भाग जाणार नाही आता, कारण नऊ दोन्ही अकरा, कुठलीच कसोटी वापरणार नाही आहे इथं, आणि इथं दोन आहे, ही विषम संख्या आणि ती समसंख्या आहे, भाग जाणार नाही आहे. तर आता बघा बे पंचे दहा, दहा त्रिक तीस आणि तीस त्रिक नव्वद, म्हणजे नव्वद हा जो तुमचा आलेला आहे तो काय आलेला आहे, मसावी आलेला आहे. आणि नव्वद तर आपल्याला प्रश्न असा विचारलेला होता की जास्तीत जास्त वजनाच्या सारख्या पिशव्या विक्रीसाठी तयार करायच्या आहेत, तर प्रत्येक पिशवीचे वजन किती असेल? तर विद्यार्थी मित्रांनो प्रत्येक पिशवीचं वजन जे आहे ते असणार नव्वद किलोग्रॅम. आणि पुढचा प्रश्न, प्रत्येक जातीच्या तांदळाच्या किती पिशव्या? तर बघा प्रत्येक जातीच्या तांदळाच्या, जसं की हा जो बासमती जो आहे बासमती, तर बासमतीच्या एकोणतीस पिशव्या तयार होतील आणि हा जो इंद्रायणी तांदूळ आहे त्याच्या बावीस पिशव्या तयार होतील. ठीक आहे, नाहीतर बघा तुम्ही जर दोन हजार सहाशे दहा जर नव्वदने जर भागले तर तुम्हाला एकोणतीस उत्तर मिळेल आणि एक हजार नऊशे ऐंशी याला जर तुम्ही नव्वदने भागले तर तुम्हाला बावीस उत्तर मिळेल, किंवा तुम्ही एकोणतीसने नव्वदला गुणा तुम्हाला उत्तर हे मिळेल आणि बावीसने नव्वदला गुणा तुम्हाला उत्तर हे मिळेल. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा जो सराव संच आहे आपला तो इथे संपलेला आहे, सराव संच चोवीस. तर पुन्हा भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.